Hindenburg research या संस्थेनं केलेल्या गौप्यस्फोटानंतर आजच्या सत्रामध्ये अदानी समूहाचे बहुतांश शेअर्स जोरदार आपटले. मात्र एकंदर शेअर बाजारावर त्याचा फारसा परिणाम झाल्याचं दिसलं नाही. हिंडेनबर्गकडून नेमके काय आरोप करण्यात आले, त्याला सेबीच्या अध्यक्षांकडून काय उत्तर देण्यात आलं, या सगळ्याचा आढावा घेणारा हा सविस्तर report. Something big soon India. भारतातून लवकरच मोठं काहीतरी. 10 ऑगस्टला हिंडेनबर्ग रिसर्चकडून एक्स पोस्ट करत हा इशारा देण्यात आला आणि भारतीय अर्थविश्वात एकच खळबळ उडाली. गेल्या वर्षी अदानी समूहाबाबत हिंडेनबर्गनं केलेल्या खुलाशानंतर या समूहातले शेअर्स धडाधड आपटले होते. भारतीय शेअर बाजाराला त्याचा मोठा फटका बसला होता. त्यामुळे आता हिंडेनबर्गकडून कुठल्या कंपनीची पोलखोल होणार याची चर्चा रंगली. तर शेअर बाजाराची उत्कंठा फारशी ताणून न धरता पुढच्या काही तासातच हिंडेनबर्गकडून नवी माहिती जाहीर करण्यात आली. सेबीचे अध्यक्ष माधवी पुरी बुच यांनी अदानींशी संबंधित विदेशी कंपनीत असणारी गुंतवणूक आणि त्याचा चौकशीवर झालेला परिणाम याचा गौप्यस्फोट हिंडेनबर्गनं केला. सेबी प्रमुख माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांचा अदानी घोटाळ्यात सहभाग आहे. बुच यांनी मॉरिशसमधील IP+1 फंडात गुंतवणूक केली. त्याचप्रमाणे बर्म्युडातील ग्लोबल डायनॅमिक ऑपॉर्च्युनिटीज या कंपनीतही गुंतवणूक केली. सेबीच्या पूर्णवेळ सदस्य होण्याच्या 2 वर्ष आधीच त्यांनी ही गुंतवणूक केली. या दोन्ही कंपन्यांचा संबंध विनोद अदानी यांच्याशी आहे. विनोद अदानी हे गौतम अदानी यांचे ज्येष्ठ बंधू आहेत. त्यामुळंच सेबीकडून या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्यात आली नाही. तर हे आरोप निराधार असून जाणीवपूर्वक बदनामी करण्यासाठी होत असल्याचा दावा सेबीचे अध्यक्ष माधवी बुच यांनी केलाय. केवळ चारित्र्य हनन करण्याचा हा प्रकार आहे. सेबीची विश्वासार्हता कमी करण्याचा हा डाव आहे. सिंगापूरमधील एक नागरिक म्हणून आपण ही गुंतवणूक केली होती. ब्लॅकस्टोन कंपनीमध्ये धवल बुच हे सल्लागार होते. त्यांचा रिअल इस्टेट व्यवहारांशी काहीही संबंध नाही. 2017मध्ये सेबीची पूर्णवेळ सदस्य झाल्यानंतर दोन्ही सल्लागार कंपन्यांमधून मी बाहेर पडले. हिंडेनबर्गच्या निराधार आरोपांनंतर त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. दोन्हीकडून दावे प्रतिदावे केल्यानंतर त्याचे राजकीय वर्तुळातही जोरदार पडसाद उमटले.
Retail investors, honest investors, pensioners have three questions. The first, why has Chairperson Madhabi Buch not resigned? Second, God forbid something were to go wrong and investors were to lose their money. Who is responsible? Is the Prime Minister of India responsible? Is Madhabi Buch responsible? Or is Mr. Adani responsible?
The Hindenburg revelation has thoroughly exposed the present government's loyalty to corporate houses, how Mr. Modi and his government are favoring the corporate houses, particularly Adani Group of Industries. And the SEBI is supposed to be a market regulator, but SEBI chief and her husband, they have shares in Adani Group.
In abroad. It is a conflict of interest. And the SEBI, which is considered to be a market regulator, now how it will regulate market? It will favor a particular corporate house.
तो हिंडनबर्गचा रिपोर्ट आला है तो खोदा पहाड़ निकला चूहा. इन्व्हेस्टर ग्रीव्हन्सेस फोरम की ओर से और भारत सरकार से मांग करते हैं कि ये the Hindenburg report और ऐसे खुलासा करने वाली उनकी सिस्टम की जांच होनी चाहिए.
हिंडेनबर्ग रिपोर्टनंतर सोमवारच्या सत्रात अदानी ग्रुपच्या शेअर्सना जोरदार फटका बसला. अदानी ग्रीन एनर्जी आणि अंबुजा सिमेंट वगळता अदानी ग्रुपचे जवळपास सगळे शेअर्स लाल रंगात बंद झाले. मात्र एकंदर शेअर बाजारावर मात्र त्याचा फारसा नकारात्मक परिणाम झाल्याचं दिसलं नाही. आता पुढं हे प्रकरण कसं वळण घेतं आणि हिंडेनबर्गकडून काही नवा गौप्यस्फोट होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.